साडेतीन लाख रुपये मिळालेत खरडून गेलेल्या जमिनीचे? तीन रुपये तरी मिळालेत का? आज ही दाहक आणि भीषण परिस्थिती आहे आणि त्याच्याच बाबतीत सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत. साहेब, मला एकच सांगायचंय की तुमच्या दौऱ्याच्या आधी काही पिलावळ मंडळी म्हणली की जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत म्हणून आपला दौरा चालू आहे. मला त्यांना एवढंच सांगायचंय की साहेब, ज्या वेळेस तुम्ही मुख्यमंत्री म्हणून खुर्चीवर बसलात त्याच दिवशी तुम्ही शेतकऱ्याची भावना लक्षात घेऊन शेतकऱ्यांना कर्ज माफी दिलेली आहे. आपण साहेब कुठल्या निवडणुकीची वाट बघितली नाही, पण हे सरकार, ज्या सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण सांगितलं गेलं, Anandacha शिधा सांगितलं गेलं, शेतकऱ्यांना सांगितलं गेलं की आम्ही खुर्चीवर बसत्या बसत्या तुमची कर्जमाफी करू, केली का हो सरकारनं? आता मला शेतकऱ्यांना विचारायचंय, निवडणुकीच्या पुढची दिवाळी झाली त्यावेळेस Anandacha शिधा मिळाला, आताच्या दिवाळीला मिळाला का हो काय? ना Anandacha शिधा, ना लाडक्या बहिणीची अवस्थ दुरावस्था आणि ना शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. आज हो का ही ही आज हीच वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी साहेब आपल्यात आलेले आहेत. आणि मी शेतकरी कोण बोलणार इथले?
नऊ.